तुम्ही आज पक्षांतर करायचं म्हणलं तर अख्खा तालुका गोळा करता, कार्यकर्त्यांचा विचार घेतो म्हणता, आणि हा निर्णय घेताना तुम्ही तालुक्यातले कार्यकर्ते का गोळा केले नाहीत? वास्तविक पाहता हे इलेक्शन लोकनेत्याचं नसून सामान्य कार्यकर्त्याचं आहे आणि सामान्य कार्यकर्ता हा कुठेतरी झटत असतो, म्हणून त्याला तालुका लेवलला तरी उचलून धरायचं नेत्याचं काम आहे. परंतु कार्यकर्ते वाऱ्यावर सोडले आणि हे सगळे एक झाले आणि एक होऊन काय केलं तर स्वतःच्या घरच्या उमेदवारा डिक्लेअर केल्या, बाकीच्या कार्यकर्त्यांनी काय फक्त सतरंजा उचलायच्या का?
बावडा बावडा लुमेवाडी
आणि हे सांगतात की आम्ही पंचायत ग्रामपंचायतीपासून हे करू. तुम्ही आता झेडपीला मोजके पंचवीस कार्यकर्ते द्यायचे तर तुम्ही ते तुमच्या ताटाखालचे पंधरा काढताय आणि ग्रामपंचायतला तुम्ही काय करणार, गावोगाव भांडणं लावणार उलटे.
जिल्हा परिषद गटातील उमेदवाराच्या सन्मानार्थ
तर हा विचार डोक्यात घेऊन ह्या पक्षात राहून आपल्याला यश मिळणं शक्य नाही किंवा आपल्याकडे काळजीपूर्वक बघितलं जाईल असं माझं मन मला सांगत नाही, म्हणून मी भाजपात प्रवेश केला. आणि आज मी सांगतो की आमच्या ह्या बावडा लुमेवाडी गणामध्ये निश्चितपणाने नरसिंहपूर भाजपला मतदान करून लीड दिल्याशिवाय राहणार नाही, एवढे खात्रीपूर्वक सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
गटातील उमेदवारांचा प्रचार होतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या तालुक्याचे पूर्व मंडलचे अध्यक्ष सन्माननीय रामभाऊ आजबे साहेब यांना विनंती करतो की मनोगत व्यक्त करायचं आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दोन हजार सव्वीस च्या निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी आणि घोंगडी बैठकीसाठी उपस्थित आपले लोकनेते माननीय प्रदीपदादा गारटकर आणि आपले बावडा लुमेवाडी या लुमेवाडीचे भाजपाचे अधिकृत उमेदवार सुधीर भैया कोकाटे, माजी सरपंच दंडवते साहेब आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ. आपण आज लुमेवाडी गणामध्ये घोंगडी बैठक घेत आहोत आणि आपण सुरुवात नृसिंहाच्या मंदिरापासून आपण केले. नृसिंह लक्ष्मीचं मंदिर आहे आणि ह्या देवाच्या मंदिरापासून आपण सुरुवात केलेली आहे. तर आपण बघितलं या तालुक्यामध्ये की भाजपला का मतदान करायचं. आपण बघतोय आठ दिवस झालं ह्या दोन्ही पार्टींनी, तुतारी असेल राष्ट्रवादी असेल, जर आज आपण भाजपचा पॅनल टाकत नसतो तर ह्या दोघांना दोघांनी एक एक आपण काय आमच्या सतरा दिवसाच्या का, तर ह्याला कुठेतरी आपण काय आमच्या सतरा दिवसाच्या का, तर ह्याला कुठेतरी नाहीतर आपण गुलाम होऊन जाईल, ह्याला कुठेतरी काढून विरुद्ध व्हायला पाहिजे. बघा हे म्हणजे आपण काय म्हणतो घराणेशाही आणि लोकशाही. आता घराणेशाही विरुद्ध लोकशाही असं आपलं चाललंय, म्हणजे जनशक्ती विरुद्ध धनशक्ती. त्यांच्याकडे पैसे लोक आहेत, आपल्याकडे लोक जनशक्ती आपल्याकडं, त्यांच्याकडे घराणेशाही, आपल्याकडे लोकशाही आहे. तर भाजपचे उमेदवार हे सगळे तळागाळातील शेतकऱ्याची पोर आहेत. मला सांगा अख्ख्या तालुक्यामध्ये कोण आपला मोठा कुठे उभा आहे का? सगळी शेतकऱ्याची पोर आहेत. तर आता तुम्ही ठरवा काय करायचं. या आपल्या उमेदवार अंजलीताई गोगरे उपस्थित राहिले, त्यांचं स्वागत. आपल्या बावडा लुमेवाडी गटाच्या या उमेदवार आहेत अंजलीताई, त्यांचे स्वागत. तर आता तुम्ही ठरवा. आणि हे निवडणूक लोकांनी आपल्या हातामध्ये घेतलेले आहे. अख्ख्या तालुक्यामध्ये उद्रेक आहे, तालुक्यामध्ये उद्रेक आहे. आता मगाशी हिंगणगावचा अभिजित भाई तांबेचा प्रवेश झाला, अजूनही दोन चार प्रवेश होतील. प्रत्येक जण प्रवेश करतोय भाजपामध्ये. भाजपा ही केडर बेस पार्टी आहे, भाजपा ही केडर बेस. भाजपामध्ये आल्यावर न्याय मिळतोच मिळतो, न्याय मिळतोच. आणि संघटनात्मक पार्टी आहे. ह्यात काय कोणी ह्याचा नेत्याचा प्रोग्राम तिथं तिकीट मिळत नाही. आणि आपलं नशीब चांगलं, आपलं दादासारखे संघटनात्मक नेते मिळाले, प्रवीणभाई आहेत. आणि आता भाजप पार्टी कुठंच कमी पडणार नाही. फक्त आपण ताकदीनं उतरून ह्या मोठ्या नेत्यांचा मास झिरण्याचा कार्यक्रम करायचा आहे सगळ्या तालुक्यातून. आणि एकदा का ह्यांचा मास झिरला की परत हे कधी असं अन्याय करणार नाही. आणि आता तुमच्याच हातात आहे, म्हणजे जनता ही जनार्दन आहे. आपण म्हणतो ना, राजा हा पहिला कुठे यायचा, राजाच्या पोटी जन्माला यायचा. आता राजा हा मतपेटीच्या रूपाने जन्माला येतो. तर आपण सर्वांनी ते काम करायचं आहे, तर आपल्याला पुढे समाधान लागेल, नाहीतर लय अवघड होऊन जाईल. आपण ह्यांचं गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही. हे आहेत ना, ह्यांचे दोन चार मोठे नेते आहेत, ह्यांची पोरं आली, उद्या यांच्या सुना येतील, उद्या ह्यांची जावा इकडे, उद्या काय करायचं आपण? कायमच्या आपण सतरा यांची उचलायच्या का? तर आता सर्वांनी हुशार व्हा. हो का, सुधीरभाई कोकाटे हे उमेदवार नसून आपण स्वतः उमेदवार आहे असं गृहीत धरा. आणि त्या जसं आपण ग्रामपंचायतीला पळतो तसं घर टू घर तुम्ही प्रचार करायचा. आम्ही एकदा आलो राऊंड मारून गेले एवढे होत नसतंय. तर आपल्याकडे बूथ सिस्टीम आहे, शक्ती केंद्र प्रमुख आहे, प्रत्येक गावात आपला कार्यकर्ता आहे बरं का. प्रत्येकानं आपली निवडणूक आहे असं गृहीत धरून प्रत्येकाने पळा. बघा, हा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, दुसरा आपल्याला काय माहित नाही, किंवा जे बाकीचे लोक आहेत ते आपल्या सोयीला येतील का, आपल्या कामाला येतील का, हे आपण बाहेर हातात धरून काम करू शकतो, संघटनेतला कार्यकर्ता आहे. तर सर्वांनी पाच तारखेला मतदान आहे, पाच तारखेला कमळाच्या पुढचं अंजलीताई आणि इकडं आपले बाई आहेत, दोघांच्या पुढचं मतदान कमळाचं बटन दाबून त्याला भरघोस मतानं विजय करा, एवढं सांगण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आणि हा ही इलेक्शन सगळ्यांची निवडणूक आहे, तर सगळ्यांनी ताकदीनं पळा आणि निवडून द्या, एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर सुधीरभाई आपल्याला बोलतील.
या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं उपस्थित आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते प्रदीपदादा गारटकर, आमच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार अंजलीताई घोगरे, तसेच आमचे पूर्व मंडळचे अध्यक्ष रामभाऊ आसबे आणि उपस्थित सर्व माझे मित्रमंडळ आणि कार्यकर्ते. तर या ठिकाणी आता तसं बघायला गेलं तर दादाला नव्याण्णवपासून मी दादाचं काम करतोय. जेव्हा जेव्हा दादा वेळ तेव्हा आम्हीच होतो. आता ती दादा केलेलं सगळं फेड आहे, आज माझ्यासाठी इथं आले म्हणून मी भेटतोय मी दादा. दादाला एक विनंती केली, दादा मी तुमच्यासाठी एवढं पळलो, आज माझ्या वेळ आहे, तुम्हाला यावं लागतंय, लगेच आले. आज उद्या दिवस इकडे जायचं आपल्या गटावर. तर आता कार्यकर्त्यांना तुम्ही फक्त एवढाच प्रचार करा की ही जी सगळी नेते मंडळी आहे ती सर्व आपल्या स्वतः स्वार्थासाठी एकत्र आले. तर आता ह्या आपल्या उमेदवाराचा बी असा प्रचार करा की हे सामान्य घरातले उमेदवार आहे, हातात धरून तुम्ही.